भगवान श्रीकृष्णांची माता देवकी आणि वासुदेव यांचा मृत्यू कसा झाला? तुम्ही भगवान श्रीकृष्ण यांच्या बालपणापासून ते त्यांच्या आयुष्यातील कितीतरी कथा ऐकल्या असतील आणि आजही लोक त्यांच्या लीला आणि सांगितल्या गेलेल्या कथा लक्षात ठेवतात. पण तुम्हाला माहीत आहे का, भगवान श्रीकृष्ण यांना जन्म देणारे वासुदेव आणि माता देवकी यांचा मृत्यू कसा झाला? नसेल माहीत तर चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. द्वारकेमध्ये मौसल युद्धाच्या वेळी भगवान श्रीकृष्ण यांच्या कुळातील बरेचसे लोक मारले गेले. तेव्हा भगवान श्रीकृष्ण प्रभास क्षेत्रामध्ये एका झाडाच्या खाली विश्राम करत होते. तेव्हा त्यांना एका शिकाऱ्याने चुकून बाण मारला, जो त्यांच्या पायाला जाऊन लागला. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण यांनी देहत्याग केला होता. तिकडे बलराम यांनी समुद्रकिनारी जाऊन समाधी घेतली. असं सुद्धा म्हटलं जातं की जेव्हा भगवान श्रीकृष्ण प्रभास क्षेत्रामध्ये जातात तेव्हा त्यांना बलराम दिसतात. मौसल युद्ध यदुवंशींमध्ये भगवान श्रीकृष्ण यांचा मुलगा साम याच्यामुळे झाले होते. आणि जेव्हा भगवान श्रीकृष्ण सुद्धा वैकुंठधामला परत जातात त्याच्या दुसऱ्याच दिवशी त्यांचे वडील वासुदेव सुद्धा त्यांच्या प्राणांचा त्याग करतात. त्यानंतर जेव्हा हस्तिनापूरवरून येऊन अर्जुनने भगवान श्रीकृष्ण यांना अग्नी दिला तेव्हा रुक्मिणी आणि इतर काही पत्नी सती गेल्या. तसेच सत्यभामा आणि त्यांच्या इतर पत्नी वनामध्ये तपश्चर्या करण्यासाठी निघून गेल्या. एका दुसऱ्या कथेनुसार जेव्हा कुंतीपुत्र अर्जुन यांच्याजवळ ही बातमी पोहोचली तेव्हा ते लगेच द्वारकेला पोहोचले. त्यांच्या द्वारकेला पोहोचताच भगवान श्रीकृष्ण यांच्या पत्नी आणि इतर यदुवंशी महिला जोरजोरात रडू लागल्या. पती आणि मुलांपासून दुरावलेल्या या महिलांचा त्रास पाहून अर्जुनला सुद्धा वाईट वाटले. यादव कुळातील या सगळ्या महिलांची अर्जुनकडून अपेक्षा होती की आता त्यांच्याबद्दल अर्जुननेच काहीतरी निर्णय घ्यावा. यदुवंशी पुरुषांमध्ये जर कोणी वाचलं होतं तर ते होतं भगवान श्रीकृष्ण यांचे नातू वज्रनाभ आणि भगवान श्रीकृष्णांचे वडील वासुदेव. भगवान श्रीकृष्ण यांच्या पत्नींना भेटल्यानंतर अर्जुन वासुदेव यांना भेटण्यासाठी त्यांच्या महालात जातात. वासुदेव अर्जुनला यदुवंशींच्या आपापसातील युद्धाबाबत सांगतात आणि त्यानंतर भगवान श्रीकृष्ण आणि बलराम यांच्या वैकुंठधामला जाण्याबद्दलही सांगतात. वासुदेव असं सुद्धा म्हणतात की कान्हा म्हणाला अर्जुन येईल आणि या महिलांचा निर्णय घेईल आणि तू इथून गेल्यानंतर द्वारकानगरी समुद्रामध्ये सामावली जाईल. वासुदेव पुढे म्हणतात की पुत्र अर्जुन, आता माझी ही अंतिम वेळ आली आहे आणि तूच माझा अग्निसंस्कार कर. अर्जुन वासुदेव यांचे बोलणे ऐकून दुःखी होतात. त्यानंतर अर्जुन सगळ्या मंत्र्यांना भेटतात आणि यदुवंशातील सगळे स्त्री पुरुष मुलं तिथून त्यांचे राज्य इंद्रप्रस्थला घेऊन जाण्यासाठी बंदोबस्त करतात. त्या दिवशी कुंतीपुत्र अर्जुन द्वारकेमध्येच राहतात. सकाळ होताच त्यांना बातमी समजते की वासुदेव यांनी सुद्धा त्यांच्या प्राणांचा त्याग केला आहे. ती बातमी ऐकून द्वारकेतील स्त्रिया परत रडू लागतात. त्यानंतर अर्जुन त्याचे मामा वासुदेव यांच्या अग्निसंस्काराची तयारी करून त्यांना एका ठिकाणी नेतात.
त्यावेळी त्यांच्याबरोबर द्वारकेतील हजारो लोक असतात. त्यांच्या मागे वासुदेव यांच्या पत्नीसुद्धा चालू लागतात. वासुदेव यांच्याबरोबर त्यांच्या पत्नीसुद्धा सती गेल्या. हे दृश्य पाहून कुंतीपुत्र अर्जुनला खूप दुःख झाले. त्यानंतर अर्जुन त्या ठिकाणी गेले जिथे यदुवंशी आपापसात लढून मारले गेले. तिथे मोठ्या संख्येत वीरांचे शव पडलेले होते. त्यानंतर अर्जुननेच त्या सगळ्यांचा अंतिम संस्कार केला. त्यानंतर अर्जुन सगळ्या द्वारकावासियांबरोबर इंद्रप्रस्थाकडे निघाले. त्यावेळी त्यांच्याबरोबर भगवान श्रीकृष्ण यांच्या पत्नीसुद्धा होत्या आणि भगवान श्रीकृष्ण यांचे नातू वज्रनाथ सुद्धा होते. अर्जुन द्वारकेवरून निघताच ती नगरी समुद्रामध्ये बुडाली. ते अद्भुत दृश्य पाहून सगळे द्वारकावासी आश्चर्यचकित होतात. त्यावेळी सगळ्यांच्या मनात हाच विचार चालू होता की भगवान श्रीकृष्ण यांची लीला अद्भुत आहे. त्यानंतर मार्गामध्ये येणारे जंगल पार करताना तिथे असलेल्या लुटारूंना जेव्हा ही गोष्ट समजते की अर्जुन सगळ्यांना घेऊन इंद्रप्रस्थला जात आहे, ते धनासाठी तिथे लुटपाट करतात. अर्जुन जोरात ओरडून त्यांना चेतावणी देतात, पण लुटारू यांच्यावर त्याचा काहीही परिणाम होत नाही आणि ते लुटपाट करू लागतात. ते त्यांच्याबरोबर सोनंच नाही तर महिलांना सुद्धा घेऊन जाऊ लागतात. तेव्हा अर्जुन त्यांच्याजवळ असलेल्या दिव्यास्त्रांचा उपयोग करण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांची सगळी शक्ती नाहीशी झाल्यासारखी होते. काही वेळातच त्यांचे सगळे बाण संपतात. त्यावेळी अर्जुन विना शस्त्र सगळ्यांबरोबर लढू लागतात आणि अर्जुन सगळ्यांना घेऊन इंद्रप्रस्थला पोहोचतात. त्यानंतर अर्जुन भगवान श्रीकृष्ण यांचे नातू वज्रनाथला इंद्रप्रस्थचा राजा बनवतात आणि त्यांच्याबरोबर आलेल्या लोकांची इंद्रप्रस्थला राहण्याची व्यवस्था करतात. त्यानंतर सत्यभामा आणि इतर स्त्रिया वनामध्ये तपश्चर्या करण्यासाठी निघून जातात. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.